Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव मायगाव देवी येथे सालाबादाप्रमाणे वीर मिरवणुकीचा थाटात उत्सव. कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी येथे वंशपरंपरागत चालत आलेल्या रूढीनुसार होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी वीर मिरवणुकीचा अनोखा सोहळा उत्साहात पार पडला. परंपरेनुसार गावातील घरातून लहान मुलांना शूर योद्ध्यांप्रमाणे सजवून गावातून भव्य मिरवणूक काढली जाते. मिरवणुकीनंतर गावातील मारुती मंदिराजवळ मोठ्या होळीसमोर सर्व ग्रामस्थ एकत्र जमतात. वीर रूपातील बालिक बालकांची नृत्य प्रदर्शन, शौर्य नाटिका सादर केली जाते. त्यानंतर संपूर्ण गावाने एकत्र येत होळीला प्रदक्षिणा घालून परंपरेनुसार वाण बोलले जाते. हे वाण ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित राहतात. गेल्या अनेक वर्षापासून चालत आलेली ही परंपरा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडली. या सोहळ्यामुळे गावातील एकोपा अधिक दृढ होत असून परंपरेचे जतन संवर्धन करण्याच्या उत्सवामुळे मोठी मदत होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुन्ना शेख, कोपरगाव.